शिरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक घटना समोर आली आहे झेडजण तालुका शिरपूर येथील रहिवासी देविदास उर्फ देवा गुलाब बहिरम व अंदाजे तीस याचा त्याच गावातील मित्राने भांडणाच्या पार्श्वभूमीवर डोक्यात दगड घालून खून केल्याची गंभीर घटना घडली आहे या प्रकरणी आरोपी विकास विजय महाले याला पोलिसांनी अटक केली ही घटना दिनांक सात जुलै रोजी रात्री सुमारे आठ वाजेच्या सुमारास घडली स्थानिक सूत्रांच्या माहितीनुसार मृतदेवा भैरम व आरोपी विकास महाले हे दोघेही जवळचे मित्र असून घटना घडण्याच्या दिवशी ते दिवसभर एकत्र होते रात्री दारूच्या नशेत झाला वादाचे पर्यावसन भांडणात होऊन विकास महाले याने रागाच्या भरात बैरमच्या डोक्यात दगड घालून गंभीर जखमी केले जखमी अवस्थेत देवाबैराम याला तातडीने धुळे येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला घटनेची माहिती मिळताच शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले आरोपीला तात्काळ अटक करून त्याच्या विरोधात

भांडण झालं आणि त्या भांडणानंतर विकास महाले याने देवदास उर्फ देवा बहिरम याच्या डोक्यामध्ये दगड मारून त्याला गंभीर जखमी केलं होतं सदरची भांडण शोटूबाई गोटू भैरम या महिलेने स्वतः पाहिले त्यानंतर उपचारादरम्यान देवीदास भैरम यांचा मृत्यू झाला आहे आणि पोलिसांनी विकास महाले याला ताब्यात घेतले असून त्याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे